जय महाराष्ट्र. मी सादिक सर, शिवसेना उपजिल्हा संघटक. आज या ठिकाणी छत्रपती शाहू क्रीडा संकुल सातारा या ठिकाणी आज आपण क्रीडा या विषयावरती आहोत. मी आज कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता किंवा पदाधिकारी म्हणून नाही, तर मी एक स्वतः खेळाडू, क्रीडा प्रशिक्षक आणि मार्गदर्शक आहे. आज या ठिकाणी मी सर्वप्रथम सर्व देशवासियांना आणि कालच I C C champions trophy जिंकलेल्या भारतीय संघाला हार्दिक शुभेच्छा देतो. वास्तविक पाहता सातारा शहर हे ऐतिहासिक राजधानीचं शहर म्हणून मानलं जातं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पावन स्पर्शाने हे शहर स्पर्श झालेलं असं मानलं जातं. आज आपण जर बघितलं तर विद्यार्थीच हा खेळाडू असतो आणि प्रत्येक विद्यार्थ्यात एक वेगळे गुण अंगीकृत असतात. कोणी शिक्षणामध्ये अग्रेसर असतं, कोणी क्रीडे क्रीडा ह्याच्यामध्ये अग्रेसर असतं, कोणी कला या ह्याच्यामध्ये अग्रेसर असतं. जे क्रीडा या क्षेत्रात विद्यार्थी आणि खेळाडू म्हणून नाविन्यपूर्वक कामगिरी करतायत त्यांना खरोखरच आंतरराष्ट्रीय दर्जापर्यंत आणि संपूर्ण सातारा जिल्ह्यातून किमान सातारा शहरातून त्यांना भारतीय संघाचं नेतृत्व करावं अशा पद्धतीचं त्यांना या ठिकाणी सातारा जिल्ह्यामध्ये किंबहुना सातारा शहरामध्ये जे ऑलिम्पिक्स खेळ असतील किंवा क्रिकेट असेल, बास्केटबॉल असेल, असे जे खेळ आहेत या खेळांसाठीचं त्यांना त्या पद्धतीची सुविधा, त्या पद्धतीचं आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम, त्या पद्धतीच्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा त्या खेळाडूंना आज मिळत आहेत का, तर याचं उत्तर आहे नाही. मागील पंचवीस वर्षापासून जर आपण बघितलं तर सातारा संपूर्ण जिल्ह्यामध्ये ऑलिम्पिक दर्जाचं किंवा ऑलिम्पिक खेळ खेळणारे किंवा ऑलिम्पिक खेळाची विषयात असलेले त्याच्याशी निगडीत नसलेले सुद्धा, मग तो एक क्रिकेटचं स्टेडियम असेल, एखादं बास्केटबॉलचं असेल, अशा खेळांसाठी एक उत्कृष्ट किमान या मागच्या पंचवीस वर्षामध्ये एखादं तरी आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम व्हायला पाहिजे होतं अशी संपूर्ण सातारावासियांची किंबहुना खेळाडूंची एक अपेक्षा होती, पण ती मात्र या पंचवीस वर्षात पूर्ण झालेली नाही आहे. आज मला हा या ठिकाणी असा प्रश्न विचारायचा आहे की ज्या पद्धतीनं लॉन टेनिस खेळलं जातं, आपण जर मागं बघितलं तर हे लॉन टेनिसचं ग्राउंड आहे. ते लॉन टेनिसचं ग्राउंड जर आपण बघितलं तर ते साधारण सिमेंट कोर्टचं आहे. आणि लॉन टेनिस जर आपण बघितलं, यू एस ओपन असेल, ऑस्ट्रेलिया ओपन असेल किंबाहून विम्बल्डन असेल, तर हे ग्रास कोर्टवरती, क्ले कोर्टवरती आणि वुडन कोर्टवरती हे खेळलं जातं. त्याच पद्धतीचं बास्केटबॉलचं सुद्धा त्याच पद्धतीने खेळलं जातं. पण आज वस्तुस्थिती जर आपण इथं बघितली तर हे सर्व खेळ आज आपण या ठिकाणी खेळाडू सिमेंटच्या कोर्टवरती खेळतात. ज्या प ज्या वेळेस ते राष्ट्रीय पातळीवरती खेळायला जातात तर त्या ठिकाणी हे सिमेंटचं कोर्ट न होता त्यांना ग्रास कोर्टवरती किंवा क्ले कोर्टवरती खेळावं लागतं आणि इथली प्रॅक्टिस ही सिमेंट कोर्टवरची असल्याकारणानं त्यांना तिथं त्या पद्धतीचा एक परफॉर्मन्स त्यांना खेळाडूंना देता येत नाही आणि खेळाडू आपले तिथून बाद होतात. चांगल्या पद्धतीचे खेळाडू आपल्या या जिल्ह्यामध्ये आहेत, त्यांच्याकडं आंतरराष्ट्रीय दर्जाचं प्रशिक्षण देण्यासाठी किंवा आंतरराष्ट्रीय खेळाचा एक भाग म्हणून आणि त्या ह्याच्यामध्ये स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी त्यांच्यामध्ये गुणवत्ता आहे. त्याच पद्धतीचे क्रीडा मार्गदर्शकसुद्धा आपल्याकडं आहेत, पण सुखसोयी आपल्याकडं उपलब्ध करण्या नसल्याकारणाने आपले खेळाडू देशासाठी खेळताना हे दिसत नाही, ही वस्तुस्थिती आहे. आज जर आपण बघितलं, संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्रिपद आहेत. माझी अशी अपेक्षा आहे येणाऱ्या पाच वर्षामध्ये सातारा शहरामध्ये किंवा जिल्ह्यामध्ये किमान ऑलिम्पिक खेळासाठीचं, क्रिकेटचं, कबड्डीचं, खो खोचं किमान एखादं तरी आंतरराष्ट्रीय दर्जाचं ग्राउंड सर्व सुविधांनी उपयुक्त या चारही मंत्र्यांच्या मार्फत व्हावं. आपल्या खेळाडूंना भारतीय संघामध्ये प्रतिनिधित्व करायची संधी मिळावी. ज्या पद्धतीने काल I C C champions trophy झाली, मागं आपण वर्ल्ड कप जिंकलेत, त्या येणाऱ्या इथून पुढच्या वर्ल्ड कपच्या टुर्नामेंट असो किंवा I C C champions trophy असो किंवा विम्बल्डनसारखा एखादा असो किंवा बास्केटबॉलची एन बी एची टुर्नामेंट असो, आपला एखादी तरी खेळाडू त्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हावा, त्यामध्ये गुणवत्ता मिळवून तो वर्ल्ड कप जिंकावा, I C C champions trophy जिंकावी आणि आम्हा सातारकरांना त्याचं स्वागत करण्याचं अभिमान मिळावं, आम्हाला त्याचं स्वागत करण्यासाठीचं एक भाग्य लाभावं, अशी आमची खेळाडू म्हणून, एक प्रशिक्षक म्हणून माझी या ठिकाणी या सर्व चारी मंत्र्यांना एक माझी एक कळकळीची विनंती आहे. आज जर आपण साताऱ्यात बघितलं तर पाच वर्षात दोन आंतरराष्ट्रीय खेळ खेळवले जातात. फक्त दोन आंतरराष्ट्रीय खेळ होतात संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये. दोन आंतरराष्ट्रीय खेळ हे पा दर पाच वर्षाने होतात. मग ते दोन आंतरराष्ट्रीय खेळ कुठले, तर विधानसभेची निवडणूक आणि लोकसभेची निवडणूक. मग ह्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जसं ज्या ज्या वेळेस भारतीय संघाने वर्ल्ड कप जिंकला आणि त्या वर्ल्ड कपसाठी ज्या मिरवणुका निघाल्या त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने आणि कितीतरी पटीच्या ताकदीने आपल्या इथं विधानसभेची आणि लोकसभेची निवडणूक जिंकल्यानंतर त्याच्यापेक्षा कितीतरी पटी ताकदीने मिरवणूक निघते. त्या मिरवणूक कोण साधारण सहभागी असतं, तर हेच खेळाडू असतात की जे देशाचं नेतृत्व करू शकतात. हे खेळाडू आपली भूमिका मतदानाच्या हक्काच्या स्वरूपात त्या पाच वर्षांनी प्रत्येक वेळेस देत असतात आणि आपल्या लोकप्रतिनिधीला निवडून आणतात. आता ही लोकप्रतिनिधीची जबाबदारी नाही आहे का की जो खेळाडू, जो कार्यकर्ता आपल्या मिरवणुकीत आहेत, आपल्याला ज्यांनी मतदान केलंय त्या कार्यकर्त्याला किंवा त्या खेळाडूला न्याय मिळवून देण्यासाठी आपण ही भूमिका घ्यावी आणि येत्या पाच वर्षात एखादं तरी आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम या ठिकाणी संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये उभं करावं. ह्याच या आजच्या या निवेदनाद्वारे म्हणा किंवा आजच्या या बाईटद्वारे मी सर्व जनप्रतिनिधींना, लोकप्रतिनिधींना मी आवाहन करतो, ह्याची जनजागृती व्हावी ह्याचा पाठपुरावा करण्यासाठी मी प्रत्येक शनिवारी सकाळी सहा ते संध्याकाळी सहा संपूर्ण सातारा शहरामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, मग ते शाहू स्टेडियम असो, जिल्हाधिकारी कार्यालय असो, नगरपालिका असो, राजवाडा असो, ह्या वेगवेगळ्या ठिकाणी मी शनि प्रत्येक शनिवारी सकाळी सहा ते संध्याकाळी सहा वाजेपर्यंत क्रीडांगण आंतरराष्ट्रीय दर्जाचं क्रीडांगण व्हावं यासाठीची एक पदयात्रा मी प्रत्येक शनिवारी काढणार आहे. त्या पदयात्रेमध्ये वेगवेगळ्या खेळाच्या वेशभूषा परिधान करून मी ते करणार आहे आणि याची सुरुवात येत्या शनिवारपासून माझ्या मातीतला खेळ म्हणजेच कुस्ती, कुस्तीसाठीचा जो गणवेश आहे तो गणवेश घालून मी या संकल्पनेची किंबहुना येणाऱ्या ऑलिम्पिक दर्जाच्या स्टेडियमसाठीची मी आंदोलनाची सुरुवात या शनिवारपासून करणार आहे. माझ्या सर्व खेळाडूंना आणि क्रीडा प्रशिक्षकांना विनंती आहे की त्यांनी जास्तीत जास्त संख्येने या शनिवारपासून माझ्या या उपक्रमात सामील व्हावं आणि एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्टेडियम करण्यासाठी मला साथ द्यावी, ही माझी कळकळीची विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.